amravati आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर वसलेल्या एका छोट्या गावातील शेकडो विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात लोटत आहे. दळणवळणाच्या अभावामुळे आणि एका महत्त्वाच्या पुलाच्या अभावामुळे या गावातील विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना दररोज जीव घेण्या परिस्थितीचा सामना करावा लागतोय.
amravati आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले अवघ्या तीनशे पन्नास लोकांची वस्ती असलेले हे नमस्कारी गाव. येथे मूलभूत सोयी सुविधांचा आजही अभाव आहे. या गावातील सर्वात मोठी समस्या आहे ती दळणवळणाची. विशेषतः माध्यमिक शिक्षणासाठी येथील विद्यार्थ्यांना वर्धा जिल्ह्यातील भारसवाडा गावावर अवलंबून राहावे लागते. परंतु पावसाळ्यात वर्धा नदीला पूर आल्यानंतर येथील विद्यार्थ्यांचा शाळेपर्यंतचा प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरतो. छातीभर पाण्यातून जीव मुठीत घेऊन हे चिमुकले विद्यार्थी शाळेत जाण्याचा प्रयत्न करतात. कित्येकदा पूर आल्याने त्यांना चार महिने शाळेला मुकावे लागले, ज्यामुळे त्यांचे शिक्षणच धोक्यात येते. गेली अनेक वर्षे या वर्धा नदीवर पूल बांधण्याची मागणी प्रलंबित आहे. प्रभाकरराव वानखडे यांनी या पुलासाठी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा केला आहे. त्यांनी अनेकदा निवेदनं दिली, विनंत्या केल्या, पण परिस्थिती जैसे थे आहे. विशेष म्हणजे या नमस्कारी गावात महानुभाव पंथांचे पुरातन तीर्थक्षेत्र देखील आहे. देशभरातून येणाऱ्या भाविकांनाही येथे पोहोचण्यासाठी याच दळणवळणाच्या अभावाचा सामना करावा लागतो. अखिल भारतीय महानुभाव महामंडळाने देखील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या पुलाचे काम तात्काळ हाती घेण्याची मागणी केली आहे. त्यांच्या प्रतिनिधींनी सिटी न्यूजशी बोलताना या परिस्थितीवर तीव्र व्यथा व्यक्त केली. दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या या महत्त्वाच्या पुलाचे काम कधी पूर्ण होणार हाच प्रश्न सध्या नमस्कारी ग्रामस्थांना सतावत आहे.
आमचं नमस्कारी ह्या गावामध्ये आमचं श्री गोविंद प्रभू चरणांकित तीर्थस्थान आहे. तसंच नमस्कारी गाव एका साईडला आहे, मध्ये वर्धा नदी येत आहे आणि वर्धा नदीच्या पलीकडे भिष्णूर म्हणून म्हणजे भरसवाडा गाव आहे आणि भरसवाड्यावरनं आपण भिष्णूरला जाऊ शकतो, असं तिथेही आमचं तीर्थस्थान आहे. या दोन्ही ठिकाणी आमचं तीर्थस्थान आहे आणि आम्हालाच येण्या जाण्याचा रस्ता तिकडे नाही आहे.
शिक्षणासारख्या मूलभूत हक्कांपासून त्यांना वंचित राहावे लागत आहे आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन वर्धा नदीवर पुलाची निर्मिती करावी अशी मागणी जोर धरत आहे. यामुळे केवळ विद्यार्थ्यांचे भविष्य सुरक्षित राहणार नाही, तर महानुभाव पंथांच्या तीर्थक्षेत्री येणाऱ्या भाविकांनाही दिलासा मिळेल.